नमस्कार, आज आपण चिंग्स फ्राय राईसची रेसिपी पाहणार आहोत. चायनीज पदार्थ म्हटलं की अगदी सगळ्यांनाच आवडतात. बाहेर जाऊन आपण मुद्दाम fry rice, noodles, veg capsy, veg Manchurian असे बरेच पदार्थ खातो आणि ते खाण्यासाठी खूप टेस्टी देखील लागतात. तर आपण घरी देखील मसाला वापरून हे पदार्थ करू शकतो. तर आज आपण त्याच मसाल्यापासून फ्राय राईस करणार आहोत. तर शिल्लक राहिलेल्या भातापासून देखील आपण हा फ्राय राईस करू शकतो किंवा मुद्दाम ताजा भात करून देखील हा फ्राय राईस आपल्याला करता येतो. तर खूप टेस्टी आणि मस्त असा हा फ्राय राईस होतो. तर वेळ न घालवता आपण हा फ्राईड राईस करायला घेऊयात. तर फ्राईड राईससाठी या ठिकाणी मी दोन वाट्या तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि हा तांदूळ कुकरला न शिजवता मी पातेल्यात शिजवून घेतलेला आहे. आणि पातेल्यात शिजवल्यामुळे भात हा सुटसुटीत झालेला आहे. तर आपल्याला हा सुटसुटीत असाच भात घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही शिल्लक राहिलेला भात किंवा शिळा भातापासून देखील हा फ्राय राईस करू शकता. तर या भातासाठी आपल्याला आता मसाला घ्यायचा आहे. तर चिंग्स फ्राय राईस आपल्याला मसाला घ्यायचा आहे. तर इथे मी देसी चायनीजचा कॉम्बो पॅक आणलेला होता आणि यामध्ये चार प्रकारचे मसाले आहेत. तर नूडल्स आहे, चिली पनीरचा आहे, फ्राय राईसचा व मंचुरियनचे असे चार प्रकारचे दोन दोन पॅकेट यामध्ये आहेत. तर त्यामधला एक मी फ्राय राईस घेतलेला आहे. तर इथे खाली नाव दिलेले आहे तर फ्राय राईस म्हणून. तर हा फ्राय राईसचं एक पॅकेट आपल्याला पूर्ण ह्या भातामध्ये वापरायचा आहे आणि ह्या मसाल्यामुळेच ह्या फ्राईड राईसला जबरदस्त टेस्ट येते. तर आता फ्राय राईससाठी गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे आणि या कढाईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा तुकडा अगदी जाडसर ठेचून घेतलेला आहे, तर तो या तेलात घालायचा आहे. आणि इथेच मी चार ते पाच हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट केलेल्या आहेत, तर त्या देखील या तेलात घालायच्या आहे. आणि अगदी काही सेकंद परतले की यामध्येच आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा मी उभ्या स्लाइसमध्ये कट केलेला आहे, तर तो घालायचा आहे. आणि कांदा छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आला की यामध्ये इतर भाज्या देखील आपल्याला घालायच्या आहेत. तर या ठिकाणी मी पत्ताकोबी एक वाटी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो देखील असं उभा कट केलेला आहे, तर तो पत्ताकोबी देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि एक छोटा गाजर देखील मी उभ्या स्लाइसमध्ये कट केलेला आहे, तर तो देखील आपल्याला यात घालायचा आहे. आणि इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला आहे, तर तो देखील घालायचा आहे. आणि एक शिमला मिरची देखील आपल्याला स्लाइसमध्येच कट केलेली आहे, तर ती देखील घालून घ्यायची आहे. आणि ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आणि यामध्येच आता चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्या भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. तर मिठामुळे भाज्या पटकन शिजल्या जातात, तर त्यामुळे अगदी चिमूटभर या ठिकाणी मीठ घालायचं आहे आणि झाकणी ठेवून आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर भात शिजवताना देखील आपण मीठ वापरलेलं आहे आणि मसाल्यामध्ये देखील थोडंसं मीठ असतं, त्यामुळे आपल्याला मीठ हे बेतानेच वापरायचं आहे. तर झाकणी ठेवून अगदी दीड ते दोन मिनिट आपण ह्या भाज्या शिजवून घेऊयात. तर भाज्या जर छान शिजल्या तर फ्राय राईस हा पूर्णपणे खाल्ला जातो, नाहीतर बरेच मुलं भाज्या ह्या काढून नंतर भात खातात. तर आता ह्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला शेजवान चटणी एक चमचा घालायची आहे. तर ही पूर्ण ऑप्शनल आहे, पण शेजवान चटणीमुळे भा ह्या भाताला कलर तर छान येतोच आणि खाण्यासाठी देखील टेस्टी लागतो. आणि याच ठिकाणी मी चार चमचे टोमॅटो केचप देखील घालून घेतलेला आहे. तर त्याने देखील आपल्या भाताला कलर तर छान येतोच, पण खाण्यासाठी देखील टेस्टी लागतो. आणि या ठिकाणी आता जो आपण मसाला आहे तर तो देखील पूर्ण पॅकेट या आपल्याला भाज्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि पुन्हा अगदी अर्धा मिनिट हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि जो आपण भात शिजवून घेतलेला आहे तर तो भात आपण या भाज्यांमध्ये घालून घेऊयात. आणि पुन्हा एक ते दीड मिनिट आपल्याला भात छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला अगदी दीड ते दोन मिनिट हा भात छानपैकी परतून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण मसाले हे भाताला व्यवस्थित लागल्या जातील. बाहेर चायनीज गाड्यावरती ह्या फ्राय राईसला कलर येण्यासाठी थोडासा फ्रूट कलर वापरतात, पण या ठिकाणी आपण टोमॅटो केचप व शेजवान चटणी वापरल्यामुळे इथे आपल्याला कुठल्याही कलरची वापरण्याची गरज नाही आणि टेस्ट देखील खूप मस्त लागते. तर इथे आपला चमचमीत चटपटीत असा शेजवान चिंग्स फ्राय राईस तयार आहे. तर आता गरमागरम हा फ्राय राईस सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला हा फ्राय राईस नक्कीच आवडला असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.